Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सती मातेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, सती मातेविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. गंधमादन पर्वताचा एक निसर्गरम्य भाग, वनदेवता आणि जलदेवता यांनी आपले सारे वैभव तिथे उधळले होते. वृक्ष पानाफुलांनी बहरले होते, फळांनी लहडले होते, वेलीही फुलल्या होत्या. फुलाफुलातून सुगंध उधळीत होता. उंच गेलेले निळेशार आकाश मनाची प्रसन्नता वाढवीत होते. छोटे छोटे निर्झर आकाशाची निळाई आपल्या हृदयी साठवून खळखळत होते. कापराचा चुरा उधळावा तसे हास्य आपल्या तुषारातून उधळत होते. हिरवळीचा गालिचा सगळीकडे पसरला होता. त्याचा मुलायम स्पर्श पायांना सुखवीत होता. वारा मंद मंद वाहत होता आणि दक्षकन्या सती आपल्या सख्यांबरोबर निसर्गाची ही किमया अतृप्त नजरेने न्याहाळत होती. आपल्या डोळ्यात साठवत होती. तिचे लक्ष समोर गेले आणि ती थबकली. आपल्या सखीला संकेत करीत ती म्हणाली, सखे विजये, ते पाहिलेस का? काय ग, काही आहे का पाहण्यासारखे? का उगाच मघासारखी माझी थट्टा करते आहेस? थट्टा नाही गं. अगं ती रोहिणी आणि चंद्र बघ किती गडबडीने निघाले आहेत. रोहिणी तर इतकी नटलेली दिसते आहे की एखाद्या समारंभालाच निघाली आहे. जातेस का जरा? जरा विचारून तरी ये. कुठे निघाले आहेत ते? विजया निघून गेली. सती पुन्हा सख्यांच्या गराड्यात गुरफटली. पण तिचे मन मात्र विजयेच्या वार्तेकडे लागले होते. विजया घाईघाईने परतत होती. ते पाहून सतीची उत्सुकता ताणली जात होती. तिचे मन अस्वस्थ होत होते. एक अनामिक हुरहुर तिचे मन बेचैन करीत होती. असे का व्हावे हे तिलाही समजत नव्हते. वनविहाराच्या आनंदाचे निर्माल्य झाले होते. विजया आली आणि म्हणाली, सखे, अगं ते तुमच्याच घरी निघाले आहेत. आमच्या घरी? हं, म्हणजे प्रजापती दक्ष महाराजांकडे. वा वा गं वा, खुळीच आहेस की तू. काय झाले गं मला? खुळा उगाच खुळी म्हणतेस. खुळी नाही तर काय? आता ते घर माझे माझे आहे काय? माझे घर म्हणजे माझ्या पतीचे घर. एकदा तुझं लग्न झाले म्हणजे कळेल की लग्नानंतर मुलीला सासरचं किती मोल वाटतं ते. अगं सासर मग ते कसंही असो, तिथे पत्नी ही राणी असते अन माहेरी पाहुणी. म्हणूनच पाहुण्यांना बोलावलेले दिसत नाही बरे का? का? का गं, काय झाले? रोहिणी कशाला चालली आहे तिकडे? व्याकुळ होऊन सतीने विचारले.
तिच्या शब्दातली कातरता विजयाला जाणवली. ती म्हणाली, का हो पाहुण्याबाई, उगीच कशाला चौकशी करता? पाहुण्यांना बोलावायचं का नाही ते यजमानांनी ठरवायचे असते म्हटले. ए, चेष्टा पुरे झाली हं. सांग ना, काय आहे ते? माझे मन कसे व्याकुळ होतेय गं. अगं, माहेरचे नाव काढले की तातांचा आठव येतो. आईच्या मृदू हाताचा स्पर्श आठवतो अन तिची साईसारखी दाट माया आठवते. मग भेटीसाठी ओढ घेते गं. सांग ना, ते कशाला चालले आहेत तिकडे? तुझ्या वडिलांनी एक मोठा यज्ञ करायचे ठरविले आहे. तिकडे निघाले आहेत ते. अनेक ऋषीमुनी, देवदेवता येणार आहेत म्हणे. सती, तुमच्या घरचा यज्ञ आणि तुम्हाला गं कसे बोलावले नाही? विजयाच्या बोलांनी सतीचे हृदय करवतीने कापावेतसे झाले. तिचा चेहरा बदलला. निरभ्र आकाश एकदम ढगांनी व्यापून गेले. तिला समजेनासे झाले की आम्हाला बोलावणे का नाही? तात विसरले असतील का? छे, असे कसे होईल? लाडक्या लेकीला ते कसे विसरतील? मग निमंत्रण का नाही? विचारांचा भुंगा तिचे मन पोखरू लागला आणि त्यास ती तिथे कैलासावर आली. कैलासावर शंकराची सभा जमली होती. गणांच्या मध्यभागी शंकर शोभून दिसत होते. तारकांच्या समूहात पौर्णिमेचा चंद्र शोभावत असे. सती त्या त्या सभेत आली. शंकरांना वंदन करून समोर उभी राहिली. चेहरा विस्मय, शंका कुशंकांच्या जाळ्यांनी व्यापला होता. सती अवचित तेथे आलेली पाहून शंकरालाही आश्चर्य वाटले. सती, तू? आणि सभेत अशी अवचित कशी आलीस? नाथ, आता एक वार्ता कानी आली म्हणून. एवढी महत्त्वाची वार्ता आहे का? आणि तुझा चेहराही बदलला आहे. सांग, काय वार्ता आणली आहेस? माझ्या वडिलांकडे मोठा यज्ञ होणार आहे असे ऐकलं. आमच्याही कानी आले आहे ते. मग आपण जायचे नाही यज्ञाला? ऋषीमुनी, देवदेवता सारे जमले आहेत असं ऐकले. आपल्या इष्टमित्रांकडे जाण्याने प्रेमवृद्धी होते नाथ. मला वाटते आपण यज्ञाला जावे. सती मोठ्या उत्सुकतेने, अपेक्षेने भरभर बोलून गेली. शंकर तिच्याकडे पाहतच राहिले होते. मग ते तिला शांतपणे म्हणाले, सती, इष्टमित्रांच्याकडे, आप्तस्वकीयांच्याकडे गेल्याने प्रेमवृद्धी होते हे तुझे म्हणणे अगदी खरे आहे. पण मुळात प्रेम असेल तर. म्हणजे आपल्याविषयी दक्ष प्रजापतींना प्रेम नाही का? असतं तर आपल्याला यज्ञाचं निमंत्रण नसतं का आले? तू तर त्यांची लाडकी मुलगी, मी त्यांचा जावई. प्रिये, न बोलावता कोणाकडेही जाऊ नये. तसं गेलं तर अपमान होतो आणि त्यांचं दुःख मरणप्राय असते. ते ऐकून सती दुःखाने घायाळ झाली. पित्याने आपल्याला साधे निमंत्रणही देऊ नये हे अपमानाचे शल्य तिचे हृदय कापीत होते. क्षणभर तिचा चेहरा म्लान झाला. मस्तक खाली झुकले आणि दुसऱ्याच क्षणी काही एका निश्चयाने ती म्हणाली, नाथ, आपण सर्वेश्वर. आपल्या अस्तित्वाने, आशीर्वादाने सारी कार्ये पुरी होतात.
अन आपल्यालाच बोलावणं नाही, मग यज्ञ पुरा कसा होणार? सतीच्या शब्दांनी शंकरांनी नुसते तिच्याकडे पाहिले. मंद स्मिताची एक रेषा त्यांच्या चेहऱ्यावर उमटली. त्यांच्याकडे पाहत ते पुन्हा म्हणाले, ईश्वरा, आपल्या स्मिताचा अर्थ मला कळला, पण माझ्या पित्याने आपल्याला का बोलावले नाही हेच मला समजावून घ्यायचे आहे. शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे शुचिता, पावित्र्य, अन त्याला निमंत्रण नाही, मग तो यज्ञ कसला, हेच मला विचारायचे आहे. आपण मला जाण्याची अनुज्ञा द्यावी. प्रिये, तू तिथे जावंस असं मला वाटत नाही. माझी तशी इच्छाही नाही. अपमान होईल तुझा. आता आणखी काय अपमान व्हायचा राहिलाय? नाथ, माझ्यापेक्षा आपल्या अपमानाचं शल्य माझ्या हृदयाला तीव्र वेदना देत आहे. आपण माझे सर्वस्व आहात. कोणतीही पतिव्रता आपल्या पतीचा अपमान सहन करू शकत नाही. नाथ, आपण अनुज्ञा द्या. पित्याकडून मला याचे कारण समजावून घ्यायचे आहे. सती काकुळतीला आली. अश्रुपूर्ण नेत्रांनी तिने शंकराकडे पाहिले. जशी तुझी इच्छा. जा, पण सांभाळून राहा. जाताना महाराणीसारखी साजशृंगार करून जा. कारण तिथे पूजा असेल ती लक्ष्मीची. वैराग्याला कोण विचारणार तिथे? आणि प्रिये, तुझ्या पित्यालाही समजू दे की भौतिक श्रीमंती आमच्या जवळ आहे, पण आध्यात्मिक सुखाच्या नित्यानंदात रमलेले असल्याने हे श्रीमंती, सुख सोहळे आम्हाला भुलवू शकत नाहीत. आम्ही वैराग्य धारण करून राहतो ते त्यामुळे. सतीने सारे ऐकले. शंकरांना वंदन केले. यथोचित साजशृंगार केला. नंदी सजून तयार होता. त्याबरोबरच बराच लवाजमा घेतला आणि ती आपल्या पित्याच्या यज्ञस्थानी जाण्यासाठी निघाली. यज्ञसमारंभासाठी प्रजापती दक्षाने आपले नगर शृंगारले होते. घराघरांवर तोरणे बांधली होती. केळीच्या खांबांची कलापूर्ण प्रवेशद्वारे ठिकठिकाणी उभी केली होती. केशर कुंकवाचे सडे घातले होते. अनेक ऋषीमुनी यज्ञासाठी आले होते. त्यांच्या पर्णकुटिकांनी नगराचे पावित्र्य वाढले होते. यज्ञ नुकताच सुरू झाला होता. आहुतीच्या धुमाने आसमंत व्यापून गेले होते. आहुती देताना म्हटलेल्या मंत्रांचा ध्वनी दूरपर्यंत ऐकू येत होता. साऱ्या गोष्टी न्याहाळत सती यज्ञभूमीकडे जात होती. दुरून दिसणारी यज्ञभूमी तेजाने तळपत होती. तिचा शृंगार डोळे दिपविणारा होता. परंतु त्याचा प्रभाव सतीच्या मनावर पडत नव्हता. अपमानाचे शल्य तिच्या मनाला खुपत होते. ती निघाली होती पित्याला जाब विचारायला. त्यामुळे ते सौंदर्य, ते वैभव तिच्या दृष्टीने शून्यवत होते. तिचे तिकडे लक्षही जात नव्हते. प्रवेशद्वारापाशी सती पायउतार झाली. तिने आत प्रवेश केला.
झगमगत्या वैभवाने आणि अप्रतिम लावण्याने तिने साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. तेजस्वी अग्नीनेच मानवी रूप घेतले नाही ना? का या यज्ञधुमातून विद्युल्लताच अवतरली? या संभ्रमात क्षणभर दिग्मूढ होऊन सारे तिच्याकडे पाहात राहिले. सतीला पाहून तिच्या बहिणी पुढे आल्या. तिच्या वैभवाने क्षणभर त्याही दिपून गेल्या आणि मग हसून त्यांनी तिचे स्वागत केले. तिच्या हाताला धरून त्या यज्ञमंडपात जाऊ लागल्या. त्यांच्या हसण्यातही सतीला अपराधीपणाची छटा जाणवत होती. थोडेसे पुढे गेल्यावर आई दिसली. सतीला पाहताच ती हरखून गेली. आई दिसताच तिने नमस्कार केला. आपल्या छातीशी घट्ट धरीत आणि पाठीवरून मायेने हात फिरवत. मायेने हात फिरवत ती म्हणाली, किती बरे वाटले म्हणून तुझ्या हाताचा स्पर्श. सती, तू आलीस किती बरं वाटले म्हणून सांगू. पोरी, तू नव्हतीस तर हे सारं वैभव मला खायला उठले होते. हा प्रकाश मला अंधारल्यासारखा वाटत होता. शरीरातले त्राण नाहीसे झाल्यासारखे वाटत होते. आईच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. सतीच्या मस्तकावर त्यांचा अभिषेक चालू होता. त्या मायेच्या प्रवाहात ती भिजली होती. मनही भिजत होते, शांत होत होते. क्षणभराने सतीच्या आईने प्रजापती दक्षाकडे पाहिले आणि ती त्याला त्याला आनंदातिरेकाने म्हणाली, अहो, पाहिले का कोण आलंय ते? आपली सती. दक्षाने मान वळवली. सतीला पाहताच त्याला आश्चर्य वाटले. चेहऱ्यावर एक सूक्ष्म आढी पडली. आपल्या वडिलांच्या चेहऱ्यात झालेला बदल तिच्या नजरेतून सुटला नाही. शांत झालेल्या मनात पुन्हा वादळ उठले. तरी तिने वडिलांना नमस्कार केला. आशीर्वाद तर नाहीच, पण आपलेपणाचा अगत्याचाही अभाव तिला जाणवला. तिची नजर इकडे तिकडे भिरभिरू लागली. विष्णू, ब्रह्मदेवादी देव, ऋषीमुनी आपापल्या स्थानी होते. त्यांच्या यज्ञातील हविर्भाग काढून ठेवलेला होता. तिथे स्थान नव्हते ते फक्त शंकराला, शिवतत्त्वाला. सारे दृश्य पाहिल्यावर सतीचा राग अनावर झाला. आधीच अपमान आणि त्यात पित्याकडून उपेक्षा. तिचा चेहरा रागाने लाल झाला. वाऱ्याने कोवळी वेल थरथरावी तशी ती थरथरू लागली. तिच्या तोंडून शब्द बाहेर पडू लागले. शब्द कसले, अग्निबाणच. तात, तुम्ही यज्ञ आरंभला आहे, पण शंकराला बोलावले नाही. आपला यज्ञ पुरा कसा होईल? ज्याच्या आगमनाने अखिल चराचर पवित्र होते त्याला निमंत्रण नाही. आपली बुद्धी भ्रष्ट झाली आहे का? तात, यज्ञ म्हणजे त्याग. त्याग हा मनाची शुद्धता वाढवतो, मन पवित्र करतो आणि तुमच्या इथल्या यज्ञात तर मत्सर, भेदभाव, पावित्र्याला शुचितेला तर इथे थारा नाहीच. हा कसला यज्ञ? जे लोक सद्धर्म, सदाचार, पावित्र्य आपल्या पायाखाली तुडवितात ते दुष्ट आहेत. तात, तुम्ही दुष्ट आहात, दुष्ट! सतीच्या शब्दप्रहारांनी सारे भांबावून गेले. चित्रासारखे स्तब्ध झाले. एवढ्या देवदेवतांच्या समोर झालेल्या अपमानाने दक्षही खवळला. सती, तू कोणाला बोलते आहेस याची शुद्ध आहे का? तू इथे आलीस कशाला? कुणी निमंत्रण पाठविले होते तुला? न बोलावता कुठे जाऊ नये एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही आणि वर प्रत्यक्ष पित्याचा अपमान करतेस, तोही त्या अकुलीन अमंगल शंकरासाठी. कोणाला अकुलीन म्हणता आहात? माझ्या पतीला, प्रत्यक्ष परमेश्वराला. तात, असं अभद्र बोलताना जीभ झडून कशी पडत नाही तुमची? हो हो, तुझ्या पतीला. त्याला मी चांगले ओळखतो. त्याला नाही शास्त्रज्ञान. भूतप्रेतांच्या संगतीत स्मशानात राहणारा तो. त्याची काय किंमत ठेवायची? या ब्रह्मदेवानं त्यावेळी गळ घातली म्हणून तुझे लग्न त्याच्याशी करून दिले. त्यामुळे त्याला बायको तरी मिळाली. दक्षाचे बोलणे सतीच्या हृदयावर घणाचे घाव घालीत होते. काळीज विदीर्ण होत होते. संताप आणि दुःख अनावर होत होते. तिला मनोमनी जाणवले की अखेर नाथ म्हणाले तेच खरे. तिच्या मनात आले, आता परत कशी जाऊ? इथे काय घडले म्हणून विचारलं तर काय सांगू? हे अपमानित तोंड त्यांना कसे दाखवू? आपले दुःख कसंबसं दाबीत एका कृतनिश्चयाने ती दक्षाला म्हणाली, दक्षा, तू अहंकाराने उन्मत्त झाला आहेस. तू काय बोलतो आहेस याची शुद्ध तुला नाही. पतिव्रता आपल्या आपल्या पतीचा अपमान कधीही सहन करीत नसते. तू माझ्या पतीचा अपमान केलास तो ऐकल्यावर आता जिवंत राहून तरी काय करायचं आहे? माझे पती मला तुमच्या नावावरून दाक्षायणी म्हणतात. मला आता या नावाची लाज वाटते. तुमच्याशी संबंध असलेल्या या घाणेरड्या शरीराचा बोजा आता मी सहन करू शकत नाही. त्याचा त्याग करणे हेच आता श्रेयस्कर आहे. सती बोलत होती. सगळेजण ऐकत होते. पण कोणाचीही मध्ये बोलण्याची हिंमत होत नव्हती. अपराधी मुद्रेने सारे मान खाली घालून बसले होते. सती इतर देवांकडे वळून म्हणाली, देवतांनो, ऋषीमुनींनो, तुम्हीही विवेक वापरू नये. निदान तुम्हाला तरी कळायला हवे की. सतीमातेचा क्रोध बघून सर्व देव दुःखित झाले होते. आणि जो महापुरुषांची निंदा करतो त्याची जीभ छाटून टाकावी आणि ते जर शक्य नसेल तर आपण निघून जावं असे म्हणतात. पण तुम्ही इथे चित्रासारखे बसून राहिलात. याचं प्रायश्चित्त तुम्हाला घ्यावं लागेल. वळवाच्या सरीसारखा सतीने संतापाचा वर्षाव केला आणि ती एकदम शांत झाली. काही एका निश्चयाने ती भूमीवर बसली. वस्त्र नीटनेटके केले. डोळे मिटले. पतीचे स्मरण केले. योगधारणेला सुरुवात केली. मन विकाररहित झाले. योगसामर्थ्याने स्वतःभोवती तिने अग्नी उत्पन्न केला.
क्षणार्धात त्याने आपल्या लवलवत्या ज्वाळांनी तिच्या पवित्र कोमल शरीराला वेढून घेतले. पाहता पाहता सतीचे शरीर त्यात भस्म होत होते. त्या तेजस्वी ज्वालांकडे दक्ष विस्मयचकित होऊन पाहत होता. त्यातून एक आकृती आकार घेऊ लागली. दक्ष भूतकाळात ओढला जाऊ लागला. त्याच्या डोळ्यांसमोर त्या ज्वालात देवी महेश्वरी उभी राहिली. ती म्हणाली, दक्षा मूढा, मला ओळखलास का? मी महेश्वरी शिवा. तुझ्या तपश्चर्येने, भक्तीने प्रसन्न झाले. त्यावेळी तुझ्या पोटी जन्म घेईन असा वर दिला होता. त्यामुळे तू आनंदी झालास. परंतु त्याचवेळी तुला सांगितले होते, ज्यावेळी तू माझा अनादर करशील त्याच क्षणी मी त्या शरीराचा त्याग करून माझ्या मूळ रूपात विलीन होईन, हे तू विसरलास. तू माझा अनादर केलास आणि शिवाचाही अपमान केलास. मूर्खा, शिवाचा आणि शक्तीचा अवमान करून कोणतंच कार्य पुरं होत नसतं, हे लक्षात ठेव. महेश्वरी शिवेची आकृती अस्पष्ट होत होत अंतर्धान पावत होती. दक्ष देहभान विसरून त्या तेजाला नमस्कार करण्यासाठी पुढे धावला. पण शरीर झाला पण त्यावेळी उशीर झाला होता. ते तेज नाहीसे झाले होते. उरली होती रक्षा, सतीची दक्षकन्येची पवित्र रक्षा. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे सती मातेची कथा संपन्न होत आहे.